आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक जीआर काढलाय आणि त्यात मराठी एमबीए वगैरे के ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा जीआर आहे मला वाटतात मराठी भाषा दिने आम्ही मराठी भाषा वाढावी मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि इथे मराठीत शिक्षण घेतलंय एमबीए कंप्लीट केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्या कोण घेणार आहे कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो एम्बीए कसा होणार आहे सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही जी आर निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे आज संध्याकाळपर्यंत या जी आरच्या आर बाबतीत निर्णय होईल आणि दुसरं आमचा था, विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात लाखो करोडो रुपये खर्च करतात याचा सत्कार त्याचा सत्कार आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे आम्हाला गर्व असलं पाहिजे मराठी भाषा दिनाचा सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याची जाब विचारण्यासाठी हो आज आम्ही इथे आलो होतो खरंतर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात हो साजरा करायला हवा होता परंतु असं कुठेही ठाण्यात दिसता दिसलेलं नाहीये किंवा महाराष्ट्रात कुठे दिसलेलं नाहीये बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं पण ज्या दिवशी आपण मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला महाराष्ट्र शासनानेच केलाय ना मग त्याची जाण ह्याना नाहीये का सो so, आज बरेचसे कार्यक्रम सरकारकडनं होणं अपेक्षित होतं पण असं कुठलेही कार्यक्रम या महाराष्ट्रात झाले नाहीत याच्यावरून एक गोष्ट कळते सरकार की सरकारला मराठी भाषेचं वावड आहे जर हे परिपत्रक मागे घेतलं नाही तर मनसेची उद्या सकाळी परत आम्ही यांच्याकडे येऊन बसणार उद्या यांना पुन्हा आम्ही यांची जागा दाखवणार पर पण हे परिपत्रक मागे घेत घेतल्याशिवाय राहणार नाही कारण हजारो शेकडो कर्मचाऱ्यांचे जारे यात नुकसान होणार आहे ज्याला मराठीवर प्रेम आहे ज्यांनी मराठीत आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्याच्या बाबतीत जर तुम्ही चुकीचा निर्णय घेणार असेल तर आम्ही देखील तुमच्या बाबतीत चुकीचा निर्णय घ्यायला मागे पुढे पाहणार नाही पत्र द्यायला पाहिजे तर तुम्ही जर मराठी आहात आणि तुम्हाला मराठीचा अभिमान असेल तर प्रत्येक पक्षाने दिलं पाहिजे प्रत्येक पक्षांनी येऊन यांना जाब विचारला पाहिजे की हा निर्णय तुम्ही का घेतलात लाच गेली असं वाटतं महापालिका मला नगरपालिकेला लाच कधी होती ऑलरेडी भ्रष्टाचार करून करून यांनी लाज विकून खाल्ली आहे आत्ता सांगतात पैसे नाही आहे त्यांच्याकडे पैसे केले काय महानगरपालिकेचे जे चार चार, चार हजार साडेतीन चार हजाराचं बजेट तुम्ही आम्हाला दरवर्षी दाखवता मग त्या पैशाचं करता काय जर मराठी भाषा दिन सारखे कार्यक्रम करायला तुमच्याकडे पैसे नाहीत असं तुमचं मत आहे तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्य बस डेपोच्या संदर्भातलं देखील महत्वाचा विषय राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी